जो ख्वाबों में देखते हैं वो हकीकत में थोड़ा होता है, और जो ये जिंदगी सिखाती है वो किसी किताब में थोड़ा लिखा होता है
क्या बात है, वाह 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 वाह.
कि ऐसा ही होगा वैसा ही होगा. ये तो जिंदगी जो है सिखा रही है, उससे अपन सीख रहे हैं. तुम हो, हम हो, सभी की यही हालत है ना, है ना.
भुजबळ साहेब, अ, ज्या एकंदरीत अ, बीडमधील ज्या घटना, संतोष देशमुख असो, एक एक प्रश्न आहे सर, सर ऐका सर, सर सर ऐका ना, एक प्रश्न सर ऐका सर, पक्षाशी संबंधित आहे, पक्षाशी संबंधित आहे.
अरे भाई, वो डिपार्टमेंट के जो लोग है, मंत्री है, उसके ऊपर बोलेंगे ना. मैं छोटा आदमी, नया आदमी आया हूँ इधर. नहीं,
अ, बीडमध्ये एकंदरीत सर, अ, सर, अ, सर्वप्रथम संतोष देशमुख प्रकरण असो, नंतर शिवराज दिवटे प्रकरण असो आणि आता पुण्यातील अ, वैष्णवी अ, प्रकरण असो, राष्ट्रवादीला एकंदरीत डोकेदुखी वाटतंय का? कारण की या प्रकरणाने दादा चिडतायत, माध्यमावर संतापताय दादा, तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत या प्रकरण?
हे बघ, आता आमच्याकडे हजारो लाखो कार्यकर्ते आहेत, बरोबर आहे. आता सुद्धा बाहेर जमलेले आहेत, तिकडे सुद्धा हजारो कार्यकर्ते सगळीकडे भेटले. प्रत्येकजण येतो, फोटो काढतो, इथे उभा राहतो, फोटो काढतो. तर काय त्याला विचार, तुझा धंदा काय, तू करतो काय, कुठून प काय खातोस, काय पितो, काय विचारणार, तुझ्या घरात कोण आहे का? अरे बाबा काढ आणि चला. कोणाला आम्ही नाराज करू शकतो? असं नाराज करायला लागलो तर सगळेचे सगळे कार्यकर्ते पळून जातील ना आमच्याकडून. आता या हजारो लाखो कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या घरात काय चाललेलं आहे, काय त्यांचा उद्योग आहे, धंदा आहे, काही माहीत नसतं आम्हाला. कोणी तुमच्यासारखं सुद्धा कधी माणूस घेऊन येतो, साहेब माझा मित्र आहे, फोटो काढ, काढ बाबा फोटो, चल. प्रश्न असा आहे की पण ज्या वेळेला ह्या गोष्टी समोर येतात त्यावेळेला मात्र आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेतो आणि त्याप्रमाणे अजितदादाने त्या संदर्भामध्ये कडक ॲक्शन घेतलेली आहे. आपल्या सगळ्यांना धन्यवाद. आपलं प्रेम लोभ असाच असू द्या.
आहेच
तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा.
धन्यवाद. असा एक अच्छा आदमी है, नहीं तो ये
कसल्या शुभेच्छा दिल्या? काय कसल्या?
शुभेच्छा दिल्या, शुभेच्छा द्यायला पाहिजे नाही.
नवीन आहे, हा. नाही नाही, ते आवश्यकच आहे तुम्ही.
हे तर बघ, हे गडबड करा.
बरं, हे तुमच्या इथे एकही फोटो नाही आहे कोणाचा, काय माहिती?
हां, आता काढून नेले होते.
फोटो काढून घेतले तर मुंडे साहेबांनी.
ए फोटो कुठे रे, आणलेत का नाही?
हो, आणले फोटो सोनवणे साहेबांकडे.
फोटो
ते खोल सोनवणे साहेब, फोटो ते फ्रेम घ्या ना साहेब बोलू.
फोटो कुठे आहेत? फोटो कुठे आहेत विचारले?
मध्ये मध्ये
हा,
ते तुमच्या पुढे जाऊन
आले मध्ये.
घेऊन या सगळे.
हा.
फोटो हे घ्या, फोटो
हा, बस बस, आले आले.
सगळे याच्यात छत्रपती थांब दादा, फोटोच आहे, काय नाही दुसरं काय नाही. बघायचं का? उघडायचं आहे.
नको.
छत्रपती शिवरायांचा फोटो आहे, शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे, देवी अहिल्याबाई होळकर.
हम्म.